नमस्कार, आपण पाहते Deshsatta News Reporter. आपण आलो आहे अभिषेक मंडळ कार्यालय येथे. श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सवानिमित्त या ठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमाची माहिती माहिती घेणार आहोत.
हरे कृष्ण. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना संघ iskcon Srila Prabhupada यांनी स्थापन केली आहे आणि ही संस्था स्थापन करण्याचा श्रील प्रभुपादांचा उद्देश हाच आहे की आपल्या मानव समाजामध्ये भागवत धर्म प्रसारित करणे आणि हा भागवत धर्म शुद्ध रूपामध्ये प्रसारित करण्यासाठी श्रील प्रभुपादांनी अहोरात्र कष्ट करून कमी वेळेमध्ये श्रीमद भगवंतांनी दिलेली श्रीमद भागवत हे स्वतः रात्रभर जागून लिहून ठेवलेले आहे आणि त्यामध्ये भगवंतांचे पूर्ण विचार हे त्यांनी श्लोक आणि श्लोकाचं तात्पर्य हे मराठीमध्ये शुद्ध रूपामध्ये सर्वांना समजेल अशा रीतीने दिलेलं आहे. तर ही जी iskcon संस्था आहे ही मानवतेचा प्रसार करतेच करते, शिवाय समाजामध्ये जे वाईट अवस्था आपल्याला दिसत आहे आणि जी पसरलेली आहे त्याला योग्य आळा बसण्यासाठी या iskcon संस्थेमध्ये प्रत्येकाने यावं, iskcon संस्था ही काय आहे ती समजून घ्यावी आणि स्वतःचा उद्धार करावा, जेणेकरून स्वतःचा आणि मानवी जीवनाचं समाजाचं कल्याण होईल. तर सर्वांना मी विनंती करेन की सर्वांनी हा भागवत धर्म स्वीकारावा, प्रभुपादांचे पुस्तके वाचावेत आणि आपल्या ज्ञानामध्ये भर टाकावी. हरे कृष्ण. वडगाव या श्रीकृष्ण जन्माष्टमीनंतर एकोणीस तारखेपासून प्रवास आत्मशोधाचा हा सहा दिवसाचा कोर्स आम्ही आयोजित केलेला आहे. तर या कोर्समध्ये आपण कोण आहोत, मी कोण आहे, यापासून आपणाला या आध्यात्मिक प्रगतीसाठी जे काही आवश्यक आहे ते सर्व काही या कोर्समधून आपल्या सर्वांना समजणार आहे. तर मी सर्वांना विनंती करेन की या वडगावमध्ये हनुमान मंदिर गोलीमळा या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला आहे, तर सर्वांनी त्यास आवर्जून उपस्थित राहावे. हरे कृष्ण. त्याचबरोबर आपल्या या वडगावमध्ये हनुमान मंदिरमध्ये पाक्षिक म्हणजे पंधरा दिवसांनी सत्संग कार्यक्रम होतो, तर या कार्यक्रमासाठी बहुसंख्य भक्तांनी उपस्थित राहावे विनंती. हरे कृष्ण.
वडगाव निंबाळकर येथे कार्यक्रम सगळ्या आनंदाने कार्यक्रम असतात. सर्व गावातील मंडळी जास्त प्रमाणात उपस्थिती दाखवून गावात कार्यक्रमाची शोभा वाढवतात. हे आमचं तिसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी दीड हजार लोकांनी त्या कार्यक्रम
हरे
सर्वांना आनंद ठिकाणी.